जय हिंद मित्रांनो, चला सुरुवात करूयात. नवव्या पंचवार्षिक योजनेत सेवा क्षेत्राने सर्वाधिक वृद्धी दर नोंदवला, यामागचं प्रमुख कारण म्हणजे? तर उत्तर आहे शासनाकडून वेतनात मोठी वाढ. आता नववं पंचवार्षिक योजना, नाइन्थ 5 इयर प्लान चालू झाला होता 1997 ते 2002 पर्यंत. यावेळेसचे प्राईम मिनिस्टर कोण होते? अटल बिहारी वाजपेयी. टार्गेट काय होतं? 7.1%. अचीव किती केलं? 6.8%. ठीक आहे. आता एम काय काय होते, याचं उद्दिष्ट काय काय आहेत? तर इकॉनॉमिकल डेव्हलपमेंटसाठी सार्वजनिक आणि खाजगी क्षेत्रात संयुक्त प्रयत्न. ठीक आहे. बॅलन्स मेंटेन करणं, रॅपिड ग्रोथ बरोबरच क्वालिटी लाईफ ऑफ क्वालिटी लाईफचं. ठीक आहे. अजून याच्यात एक महत्वाचं उद्दिष्ट म्हणजे गरिबी हटवणं, गरिबी पूर्णपणे हटवणं. आता पुढचा प्रश्न पहा. त्रुटीच्या अंदाजपत्रकाची आवश्यकता भारतामध्ये यामधून निर्माण झाली. सार्वजनिक क्षेत्रातील योजनासाठी आवश्यक तेवढा निधी जमा करण्यासाठी शासनाचे अपयश, विकासबाह्य अनुत्पादक कामावरचा वेगाने वाढणारा खर्च. ठीक आहे. तर कोणतं विधान बरोबर आहे? आता ह्याच प्रश्नासोबत ना हा प्रश्न वाचा एकदा. 61. भारतामध्ये त्रुटीच्या भरण्यामध्ये पुढील गोष्टी येतात. केंद्र सरकारने भारतीय रिझर्व्ह बँकेकडून कर्ज घेणे, सरकारने बाजारात आणलेल्या सरकारी हुंडीच्या प्रमाणात RBI बँकेने आपली साठलेली रोखीची रक्कम शिल्लक करणे आणि तिसरं आहे चलन निर्माण करणे. ठीक आहे. तर आता बघा, त्रुटीचा भरणा म्हणजे डेफिसिट फायनान्सिंग. तर पहिले आपण लक्षात घेऊया डेफिसिट फायनान्सिंग म्हणजे काय. सोप्या भाषेत सांगायला गेलं तर खर्च जास्त आणि इन्कम किंवा रेव्हेन्यू कमी. ओके. आता फिस्कल डेफिसिटचे तीन प्रकार पडतात. ठीक आहे. तीन प्रकार आहेत फिस्कल डेफिसिटचे. पहिला आहे रेव्हेन्यू डिफिसिट, ज्याला महसुली तूट.
महसुली तुटीमध्ये काय होतं? महसूल खर्च वजा महसूल प्राप्ती. आता हा फॉर्म्युला जशा तसा लक्षात ठेवा, ठीक आहे. म्हणजे कारण की विचारला तरी फॉर्म्युल्याच्या रूपात असं विचारतात किंवा याचीच एक दोन लाईनचं सेंटेन्स बनवून हेच वर्ड वापरून एक दोन लाईनचं स्टेटमेंट बनवून तुम्हाला प्रश्न विचारला जाऊ शकतो किंवा ऑप्शन मध्ये देऊ शकतात. ठीक आहे. महसूल त्रुटच्या नंतर दुसरा टाईप आहे महसूल वित्तीय त्रुट. वित्तीय त्रुट म्हणजे खर्च वजा कर्ज घेण्याव्यतिरिक्त इतर एकूण प्राप्ती. ठीक आहे. आणि तिसरा प्रकार आहे प्राथमिक त्रुट. प्राथमिक त्रुट, प्राथमिक त्रुट म्हणजे वित्तीय त्रुट वजा व्याज देयक. ठीक आहे. तर आता पहा, याचं उत्तर आहे भारतीय त्रुटीच्या भरण्यामध्ये केंद्र सरकारने भारतीय रिझर्व्ह बँककडून कर्ज घेणे, पुन्हा शिल्लक RBI आपल्या साठलेल्या रोखीची शिल्लक कमी करणे आणि चलन निर्माण करणे, हे तिन्ही गोष्टी महत्वाच्या आहेत. ठीक आहे. त्याच्यामुळे उत्तर आहे ऑप्शन नंबर 4. आणि आता क्वेश्चन नंबर 66 मध्ये काय, तर याचं उत्तर आहे फक्त ऑप्शन नंबर ए आणि बी हे दोन्ही पण बरोबर आहेत याच्यामध्ये पण. ठीक आहे. तर आता पुढचा प्रश्न पाहूयात. 1949-50 ते 12-13 या संपूर्ण कालावधीत फक्त ह्या 2 वर्षात भारताचा व्यापार शेष धन म्हणजे पॉझिटिव्ह स्वरूपात होता. तर बघा, व्यापार तुमचा पॉझिटिव्ह मध्ये केव्हा जाईल, ज्यावेळेस तुमचा जो निर्यात आहे, ओके, तो आता बघा तुम्ही निर्यात म्हणजे काय करता, तुमचं सामान विकतात, आयात म्हणजे तुम्ही सामान आणतात. जर तुमचा निर्यात जास्त असेल म्हणजे तुमच्याकडे तुमच्या वस्तू तुम्ही जास्त विकायलात म्हणजे फॉरेनचा पैसा तुमच्याकडे जास्त येणार, त्याला पॉझिटिव्ह स्वरूपात म्हणतात. आणि जर निगेटिव्ह म्हणजे काय असणार, तुम्ही बाहेरून जास्त विकत घेणार आहेत म्हणजे तुमचा पैसा खर्च करून तुम्ही बाहेरच्या देशामधील गुड्स अँड सर्व्हिस विकत घेतात, म्हणजे निगेटिव्ह स्वरूपात तेव्हा तुमची ग्रोथ होते. तर आपल्याला पॉझिटिव्ह स्वरूपात विचारली तर ऑप्शन 4 याचं उत्तर आहे. ठीक आहे. आर्थिक सुधारणा नंतरच्या काळात अप्रत्यक्ष कर संकल्पनांचे एकूण कर संकल्पनाशी असलेले गुणोत्तर. आता अप्रत्यक्ष कर आणि प्रत्यक्ष कर, पहिले अप्रत्यक्ष कर कोणकोणते ते लक्षात ठेवा. अप्रत्यक्ष कर म्हणजे एक्साइज, पुन्हा कस्टम्स आणि goods and service tax, GST.
आणि डायरेक्ट टॅक्स म्हणजे प्रत्यक्ष कर कोणकोणते आहेत? कॉर्पोरेट, त्यानंतर पर्सनल इन्कम टॅक्स. ठीक आहे, तर याचं उत्तर आहे आर्थिक सुधारणानंतरच्या काळात अप्रत्यक्ष कर संकल्पनाचे एकूण कर संकल्पनाशी असलेले गुणोत्तर हे काय होतं, हे कमी होतं, कमी झालं आहे. आता जर प्रश्न आपल्याला एक्झामिनरना असा विचारला, खालीलपैकी कोणते इनडायरेक्ट टॅक्स, इनडायरेक्ट अप्रत्यक्ष कर हे सेंटर कलेक्ट करतं किंवा सेंटर लावतं, तर लक्षात ठेवा याच्यामध्ये custom duty, central excise duty, service tax, त्यानंतर सेल्स टॅक्स. ठीक आहे, आता स्टेट कोणकोणते लावतं विचारलं तर ॲग्रिकल्चरल इन्कम, पुन्हा प्रोफेशनल टॅक्स, स्टेटचा एक्साइज ड्युटी, त्यानंतर व्हॅल्यू ॲडेड टॅक्स. ठीक आहे, आणि आता सर्वात महत्त्वाचं लोकल बॉडीज जे आहे असतात, म्युनिसिपालिटीज, पंचायत राज, महानगरपालिका, ओके, त्या किंवा ग्रामसभा, तर हे कोणकोणते टॅक्स लावतात हे सर्वात महत्त्वाचं आहे. तर त्या लावतात बघा घरपट्टी, नळपट्टी जे असतात ना, तर ते इनडायरेक्ट टॅक्स कोण लावतं, लोकल बॉडीज लावतात. ओके, लोकल म्युनिसिपालिटीज बॉडीज किंवा, ठीक आहे. पुढचा प्रश्न, आता या प्रश्नामध्ये बघा, बँकिंग क्षेत्रातील सुधारण्याच्या संदर्भात एम नरसिम्हा यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती नेमवलेली होती. त्यांचा रिपोर्ट त्यांनी 1998 एप्रिलमध्ये सादर केला. बँकिंग क्षेत्र मजबूत होण्याच्या संदर्भात खालीलपैकी कोणती सूचना या समितीने बँकिंग क्षेत्रातील सुधारणा 1998च्या अंतर्गत केलेली नव्हती? तर याच्यामध्ये आता बघा काय म्हणतायत ते, बँकिंग क्षेत्र मजबूत करायचंय. कोणती पण क्षेत्र मजबूत करण्यासाठी आपण काय करणार, त्याला नियम लागू करणार, ओके, पुरवठा करणार, भांडवलाचा पुरवठा करणार. तर ए स्टेटमेंट तर बरोबर आहे, भांडवलाचा पुरेसा पुरवठा होण्याच्या संदर्भात नवीन आणि योग्य नियम लागू करणे, म्हणजे हे तर आहे. आपल्याला नाही विचारलंय त्यांनी, म्हणजे ए तर ऑप्शन गेलं गेलं, आता राहिले हे दोन ऑप्शन. प्राधान्य क्षेत्राकरिता देण्यात येणाऱ्या पतपुरवठ्यावरील व्याज अनुदान घटकात पूर्णपणे कपात करणे, ठीक आहे. 2000 पर्यंत सर्व बँकांची अकार्यक्षम पातळी मालमत्तेची पातळी म्हणजे NPA 5% खाली आणणं आणि 2002 पर्यंत 3% खाली आणणं. तर बघा NPA म्हणजे बघा ज्या कंपनीचे NPA जास्त ती म्हणजे ज्या बँकेचे NPA जास्त ती बँक नुकसानमध्ये आहे. आता हे काय म्हणतात, NPA कमी करायचं म्हणजे बँकेची कार्यक्षमता वाढवायची त्यांना, म्हणजे सी तर विधान आपल्याला करावंच लागणार. ओके, एक कॉमन सेन्स ना तरी तुम्ही विचार केला ना, बँकिंग क्षेत्र मजबूत करायचं, ही स्टेप तर घेतलीच असणार आहे. बघा सी बरोबर आहे, तर ऑप्शन नंबर 4 राहतं आणि ऑप्शन नंबर 4 याचं उत्तर आहे. बघा याच्यात बघा शासकीय अंदाजपत्रकातून बँकांच्या भांडवलाची पुनर्स्थापना करणे म्हणजे काय म्हणत आहेत ते, बजेटमधून पैसे देणं बँकला आणि बँकला काय करणं, पुन्हा स्ट्रॉंग करणं. तर हे एक किफायतशीर असणार आहे का, हा जो सजेशन आहे हा किफायतशीर असणार आहे का, नसणार आहे. तर तुम्ही जरी कॉमन सेन्सनं जरी लावला असता ना तर तुम्हाला लक्षात आलं असतं की बी हे विधान चुकीचं आहे. आता एम नरसिंहन यांनी 1991 ला पण एक कमिटीचे हेड होते ते, तर त्या कमिटीमध्ये मेनली फायनान्शियल सिस्टीम बद्दल डिस्कशन झालेलं होतं. तर याच्यामध्ये त्यांनी सांगितलं होतं की इम्प्रूव्हमेंट करा financial health of public service bank, पुन्हा development financial institute, okay, development करा फायनान्शियल इन्स्टिट्यूट्सला. आणि त्यांनी रिकमेंड केलं होतं की रिडक्शन करा स्टॅच्युटरी लिक्विडिटी रेशो आणि कास्ट रिझर्व्ह रेशो याच्यामध्ये, okay, sorry cash reserve ratio, cash reserve ratio. Next प्रश्न, पैशाचा पुरवठा या संदर्भात खालील वाक्य विचारात घ्या. आपल्याला बरोबर विचारले. रिझर्व्ह बँक सध्या पैशाच्या पुरवठ्याविषयीचा अंदाज M1 या पैशाच्या पुरवठ्याच्या संकल्पनेच्या आधारे व्यक्त करते. M1 संकल्पना रोखतेच्या संदर्भात उच्च प्रमाण स्पष्ट करते आणि M2, M3, M4 या संकल्पना रोखतेच्या संदर्भात उतरते प्रमाण स्पष्ट करतात. आता ना पहिले जे महत्वाचे मुद्दे ते आपण डिस्कस करूयात, त्याच्यानंतर तुम्ही ऑटोमॅटिकली तुम्हीच आन्सर देत आले. पहिले एक लक्षात ठेवा, M1 आणि M2 ह्या जे दोन कॅटेगरीज आहेत ना, यांना म्हणतात नॅरो मनी, की त्याला म्हणजेच संकुचित पैसा, संकुचित पैसा.
M3 आणि M4 broad मनी म्हणजे व्यापक पैसा. ठीक आहे. M1 म्हणजे काय? आता काय, M1 म्हणजे current deposit plus demand deposit. M2 म्हणजे M1 plus saving deposits with post office saving bank. ठीक आहे. आता M3 वर लक्षात ठेवा. M3 म्हणजे M1 plus net time deposits of commercial bank आणि M4 काय आहे? M3 plus total deposits with post office saving bank. ठीक आहे. आता तुम्हाला याच्यावरून लक्षात आलं असेल बघा, M1 M1 M1, M3 मध्ये पण M1 आहे, म्हणजे ऑप्शन बी तर बरोबर आहे. ओके. पण रिझर्व्ह बँकमध्ये पैशाच्या पुरवठ्याचे अंदाज M1 च्या पैशाच्या पुरवठ्याच्या संकल्पनेच्या आधारे व्यक्त करतात. नाही मित्रांनो, हे स्टेटमेंट चुकीचं आहे. ठीक आहे, त्याच्यामुळे उत्तर आहे ऑप्शन नंबर बी. आता याच्यात एक पॉईंट लक्षात ठेवा, post office bank, post office saving bank असं जर म्हणलं की M2 आणि M4 लक्षात ठेवा. ठीक आहे, post office saving bank, M2 आणि M4 हे कीवर्ड्स लक्षात ठेवा, तुम्हाला फार बेनिफिट होतील एक्झाम मध्ये. पुढचा प्रश्न आता एखादी व्यक्ती 2 मीटरपेक्षा लांब अंतरावरील वस्तू स्पष्टपणे पाहू शकत नाही. या वस्तू स्पष्ट दिसण्याकरिता भिंगाची शक्ती पॉवर किती असावी लागते? ठीक आहे, आपल्याला माहित आहे लेन्स, पहिले भिंग पॉवर काढायची, पण पॉवरच्या आधी आपल्याला लेन्स काढावं लागेल, कारण की power equals 1 by F, 1 by F means 1 by length. लेन्सचा formula काय आहे? लेन्सचा फॉर्म्युला आहे 1 by V minus 1 by U equals to F. F म्हणजे फोकल लेंथ, लेन्सचा फॉर्म्युला आहे हा, लेन्स फॉर्म्युला. व्ही म्हणजे काय? डिस्टन्स ऑफ इमेज, जे की आपल्याला काही मेन्शन केलेलं नाहीये. म्यू आहे डिस्टन्स ऑफ ऑब्जेक्ट जे आपल्याला 2 दिलेला आहे. ठीक आहे, डिस्टन्स ऑफ ऑब्जेक्ट किती दिलेला आहे? एक व्यक्ती 2 मीटरपेक्षा लांब अंतरावरील वस्तू. ओके, जे ऑब्जेक्टचं डिस्टन्स किती आहे? 2 मीटर. ठीक आहे, आता व्ही काय घेणार आपण? इन्फिनाइट घेणार.
2 आणि एफ काढायचे आपल्याला. याला जर सॉल्व्ह करताल तर किती येणार? -2 येणार. ठीक आहे, -2 मीटर. आता -2 मीटर आलं. पॉवरचा फॉर्म्युला काय आहे? Power equals to 1 by focal length. Focal length 1 by -2 किती येणार? -0.5 डायफॉमीटर. ओके, तर उत्तर काय आलं? उत्तर आलं ऑप्शन नंबर 4. आता याच्यात महत्वाचे मुद्दे काय काय घ्यायचे आहेत आपल्याला? याच्यात महत्वाचे मुद्दे लक्षात ठेवा. एक मिनिट, हा, याच्यात महत्वाचं लक्षात ठेवा की आता बघा आपला जो पॉवर आला ना, उत्तर आलंय निगेटिव्ह मध्ये. ठीक आहे, निगेटिव्ह मध्ये उत्तर आलं आपलं. तर पॉवर निगेटिव्ह आहे याचा अर्थ काय होतो? पॉवर निगेटिव्ह आहे म्हणजे कॉन्केव्ह लेन्स वापरलंय आपण. कॉन्केव्ह लेन्स आपण मायोपिया याच्या आधी अभ्यासलं होतं बघा. मायोपिया म्हणजे व्यक्तीला दूरचं दिसत नाही. ओके, दूरचं व्यवस्थित दिसत नाही, दूरचं दिसत नाही, त्याला मायोपिया म्हणतात. म्हणजे आपल्याला काय लक्षात ठेवायचंय, मायोपिया म्हणजे दूरचं दिसत नाही. मायोपिया झालेला व्यक्ती कॉन्केव्ह लेन्स वापरतात. ठीक आहे, आता याच्यात उलट पक्षी तो आहे आपला हायपरमेट्रोपिया. तर हायपरमेट्रोपिया म्हणजे ह्या व्यक्तीला जवळचं दिसत नाही, जवळचं म्हणजे क्लिअर दिसत नाही, जवळचं क्लिअर दिसत नाही. तर हा व्यक्ती कॉन्व्हेक्स लेन्सचा वापर करतो. आणि कॉन्व्हेक्स लेन्सची पॉवर काय आहे? पॉवर पॉझिटिव्ह मध्ये असते. ठीक आहे, हायपरमेट्रोपिया समअप करूयात. हायपरमेट्रोपिया म्हणजे व्यक्तीला जवळचं क्लिअर दिसत नाही आणि कॉन्व्हेक्स लेन्स याचा वापर केला जातो. ठीक आहे, तर हे दोन स्टेटमेंट लक्षात ठेवा, आपल्याला इन फ्युचर बेनिफिट होऊ शकतो त्याचा. पुढचा प्रश्न आहे, दोन अणूचा आयसोबार म्हणजे, आयसोबार म्हणजे काय? न्यूट्रॉन आणि प्रोटॉन बेरीज दोन्ही अणूमध्ये सारखी असणे. ठीक आहे, आयसोबार झालं. आयसोबारच्या नंतर आयसोटोप्स. आयसोटोप म्हणजे काय? तर आयसोटोप म्हणजे Similar number of proton पण different number of neutron. Isotopes. Isotopes म्हणजेच काय? समस्थानिक. आयसोटोप झाल्यानंतर आयसोटोन्स. आयसोटोन्स म्हणजे similar number of neutrons but different number of protons. ठीक आहे, तर हे तीन कन्सेप्ट लक्षात ठेवून द्या. पुढचा प्रश्न आहे, धातूमधील विद्युत चालकता कमी ते जास्त अनुक्रमाने ॲल्युमिनियम, तांबे आणि चांदी. ऑप्शन नंबर 2 याचं उत्तर आहे. मिनामाटा रोगासाठी कारणीभूत असलेले, मिनामाटा हे जपानमधलं एक शहर आहे जिथे मर्क्युरीची एक फॅक्टरी होती. मर्क्युरीचे जे वेस्ट मटेरियल होतं ते समुद्रामध्ये त्या कंपनी सोडायची आणि त्या समुद्रामध्ये ज्या फिश होत्या त्या फिश जे ड्रेनेज होतं ना तर ते कन्झ्युम करायच्या. त्या फिशमध्ये मर्क्युरीचे पॉइझनस घटक होते आणि ह्या फिश जापनीज लोकांनी म्हणजे मिनामाटा ह्या शहरातल्या जापनीज लोकांनी खाल्ल्या होत्या. त्याच्यामुळे तो त्या प्लेसच्या नावावरून मिनामाटा हा रोग म्हणजे नाव त्याला देण्यात आलेलं आहे. तर उत्तर आहे ऑप्शन नंबर 1 मिथाईल मर्क्युरी. पुढचा प्रश्न, साधारण तापमानाला H2O द्रव स्थितीत तर हे वायुस्थितीय असण्याचे कारण काय? ऑक्सिजनची उच्चतर विद्युत ऋणता, हायड्रोजन बंध, पाण्याच्या रेणूची बहुवारिकता आणि ऑप्शन 4 आहे उपरोक्त सर्व, ऑल ऑफ the above. तर ऑल ऑफ the above याचं उत्तर आहे. आता जो पुढचा प्रश्न आहे ना मित्रांनो, हा प्रश्न टफ कॅटेगरीतला, ठीक आहे. याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 3, पण मी सजेस्ट करेन असले प्रश्न स्किप करा, ठीक आहे. पुढचा प्रश्न, कारण की आपल्याला 100 पैकी 100 प्रश्न सॉल्व्ह नाही करायचे, ठीक आहे. पुढचा प्रश्न आहे, टेलेओस्टी या सुपर ऑर्डर मधील रिकाम जागा या प्राण्यांना सामान्यपणे उडणारे मासे असे म्हणतात. तर टेलिओटी म्हणलं की एक्झोक्वाइटस, ऑप्शन 2 याचं उत्तर आहे. अँग्युलिया याला इल असं पण नाव आहे, ओके, इल. आणि हे अँग्युलिया हे फॉरवर्ड आणि बॅकवर्ड दोन्ही पद्धतीने स्विम करू शकतात, ओके. हिप्पोकॅम्पस हे हॉर्स सारखे दिसतात. आणि बघा आपले जे खडक वगैरे तुम्ही एखाद्या वेळेस उचलला असताना तुम्हाला असे खाली काही चिकटले म्हणजे खडकाला चिटकलेले असे काही ॲनिमल्स पाहायला मिळतात, तेच म्हणजे हिप्पोकॅम्पस. ओके, हिप्पोकॅम्पस. त्याच्यानंतर एक मुद्दा आहे हेमिहॅम्पस, यालाच अजून एक नाव आहे हाफ ब्रेक, हाफ ब्रेक. ठीक आहे. नेक्स्ट प्रश्न आहे, खालीलपैकी शुक्राणू निर्मितीच्या प्रक्रियेस योग्य घटनाक्रम कोणता? शुक्राणू निर्मिती, फॉर्मेशन ऑफ स्पर्म, स्पर्मॅटोजेनस म्हणजे फॉर्मेशन ऑफ स्पर्म, तर याचं स्पर्मॅटोगोनिया, स्पर्मॅटोसाइट आणि स्पर्मॅडियस आणि स्पर्म, ऑप्शन नंबर 1 हा सिक्वेन्स आहे. आता याच्यात एक कन्सेप्ट लक्षात ठेवा, गॅमेटोजेनेसिस. तर याच्यामध्ये गॅमेट बनतात, ओके, गॅमेटचं फॉर्मेशन होतं, त्याच्यामुळे याला गॅमेटोजेनिस असं म्हणतात. ठीक आहे. गॅमेटोजेनिस मेल गॅमेट्सला काय म्हणतात? स्पर्म्स म्हणतात, आणि स्पर्म्स फॉर्मेशनला स्पर्मॅटोजेनेसिस असं म्हणतात. ओके, शुक्राणू निर्मिती. रिकाम जागा या प्राणीवर्गातील सदस्य हे ॲनेलिडातील द्विलीय प्राणी होय, द्विलिंगी प्राणी म्हणता येते. तर याचं उत्तर आहे ओलिगोकॅटा, हिरोडिनिया आणि तिसरा आहे याच्यामध्ये पॉलिकायटिया. ठीक आहे, पॉलिकायटिया. यांचे उदाहरणं जर बघितले तर गांडूळ म्हणजे अर्थवर्म, आणि याचं लॅटिन नाव आहे किंवा सायंटिफिक नाव आहे फेरेटिमा. त्यानंतर आपलं जळू, ओके, ब्लड सकिंग लीच असं त्याला म्हणतात, आणि त्याचं सायंटिफिक नाव आहे हिरुडिनारिया. ओके, हिरुडिनारिया. पुढचा प्रश्न, इंडोसल्फन हे कशाचं उदाहरण आहे? तर इंडोसल्फन हे कीटकनाशकाचं उदाहरण आहे. याचा वापर आपले क्रॉपवरती किंवा लाकडामध्ये जे किडे असतात ना ते मारण्यासाठी होतो. इंडोसल्फॉन यामुळे हे ॲक्च्युली हे टॉक्सिक आहे आणि एन्व्हायरमेंटमध्ये खूप सारं पोल्युशन होतं याच्यामुळे. एंडोसल्फॉन याच्यामुळे जे ह्युमनमध्ये ब्रेस्ट कॅन्सरचे जे सेल असतात ना, तर त्या सेलचं प्रमाण वाढतं, म्हणजे हे मानवी शरीरासाठी घातक आहे. त्यानंतर तणनाशक म्हणजे गवत, वाढलेलं गवत कमी करण्यासाठी.
जीवाणूनाशक बॅक्टेरियासाइड, बॅक्टेरियाला मारण्यासाठी. आणि याचे जर एक्झाम्पल बघितले तर डिसइन्फेक्टंट, डिसइन्फेक्टंट्स, त्यानंतर अँटीसेप्टिक, अँटीसेप्टिक्स आणि अँटीबायोटिक्स, अँटीबायोटिक्स. फंगीसाइड फंगी किल करण्यासाठी वापरतात. नेचे रिकाम जागा या गटात येतात. नेचे हे टेरोडोफायटा या गटामध्ये येतात. टेरिडोफायटा म्हणजे व्हॅस्क्युलर प्लांट. ठीक आहे. टेरिडोफायटा या प्लांटला मुळं असतात, पुन्हा स्टीम्स म्हणजे खोड, पानं हे सर्व असतात. ठीक आहे. आणि जिम्नोस्पर्म म्हणजे काय? जिम्नोस्पर्म म्हणजे एक लक्षात ठेवा, जिम्नोस्पर्मचे जे बिया असतात ना त्या नेकेड सीड्स असतात. ओके, नेकेड सीड्स म्हणजे ओपन सीड्स असतात त्या. याचे एक्झाम्पल लक्षात ठेवा जिम्नोस्पर्मचे पायनस, त्यानंतर सायकास. ब्रायोफायटा, आता आपल्याला माहिती आहे की बेंडकुळी, बेंडकुळी पाण्यात पण राहते, जमिनीवर पण राहते. त्याचप्रमाणे जे झाडं पाण्यात पण उगवतात आणि जमिनीवर पण उगवतात त्याला ब्रायोफायटा म्हणतात. ठीक आहे, ब्रायोफायटा. एक्झाम्पल मध्ये जर विचारलं तर स्पँग्युना, स्पँग्युनाम किंवा स्पँग्युना. आता अँजिनोस्पर्म म्हणजे ज्या झाडांना फुलं येतात, फुलांचं फळ बनतं. उदाहरणार्थ घेतलं तर आपला आंब्याचं झाड, आंब्याचं, पपईचं, चिकूचं झाड. पुढचा प्रश्न आहे, 2,4-D चा वापर रिकाम जागा यांच्या नियंत्रणासाठी करतात. तर हे वीड, ओके, तणनाशक आपण हर्बिसाइड म्हणलं ना, वीड, ऑप्शन नंबर 3 त्याच्यासाठी वापरतात. सीरम इन्स्टिट्यूट ऑफ इंडिया कोणत्या रिकॉम्बिनंट लसीचे उत्पादन व वितरण करते? तर हे करतात हेपेटायटिस बी ची लस. ठीक आहे. क्वेश्चन नंबर 84, पहिल्या महायुद्धात वर्ल्ड वॉर 1 14 ते 19च्या दरम्यान वेळी 1 लाखापेक्षा जास्त लोक ट्रेंच डिफर नावाच्या रोगाने पीडित होते. या रोगाचं कारण ओळखा. तर या रोगाचं कारण आहे बार्टोनिया क्विंटाना. ओके, बार्टोनिया क्विंटाना. आता एक वर्ल्ड वॉर 1च्या वेळेस कसं झालं, ते ट्रेंच खोदायचे. ठीक आहे, ट्रेंच म्हणजे कसं, आता एक असा मोठा खड्डा, त्या खड्ड्यामध्ये काय करायचे, जे सोल्जर्स आहेत ना ते लपायचे आणि तिथून अटॅक करायचे. तर त्यांचं राहणं, खाणं, पिणं, टॉयलेट वगैरे सर्व ते ह्या ट्रेंचमध्येच असायचं. तर ह्या ट्रेंचमध्ये याच्या काय काय पाणी, तिथंच पाणी, त्याच्यामुळे चिखल असायचे, पुन्हा मच्छर वगैरे हे सर्व काही तिथं त्या ट्रेंचमध्ये फॉर्म व्हायचे, तर त्याच्यामुळे हा ट्रेंच फीवर नावाचा डिसीज झाला. आणि 1 लाखापेक्षा म्हणजे इवन असं म्हणलं जातं की वॉरमध्ये जेवढे सोल्जर्स मेले नाहीत तेवढे त्याच्यापेक्षा जास्त सोल्जर हे ट्रेंचमध्ये राहूनच लोक मेलेले आहेत. ओके, आता बाकी इकोली म्हणजे काय? इकोली म्हणजे बघा, इकोलीचा फायदा कशासाठी होतो किंवा हेल्प काय करतं इकोली? तर अन्न पचवण्यासाठी इकोली आपल्याला मदत करतं. ठीक आहे, त्याच्यानंतर आहे स्टॅफ ऑरियस. स्टॅम्प ऑरियस हे इन्फेक्शन कॉज करतं. स्टॅम्प ऑरिकस इन्फेक्शन होतं याच्यामुळे. आणि इन्फेक्शन कोणत्या इन्फेक्टंटमुळे होतं? तर त्याचं नाव आहे सेल्युलिटस. ओके, आणि ह्या सेल्युलिटसमुळेच काय होतं, शरीरावरती स्किन आणि सॉफ्ट जे टिश्यूज असतात ना त्यांना डॅमेज होतात. ओके, पुढचा आहे क्लेबसिल्ला न्यूमोनिया. तर क्लेबसिल्ला न्यूमोनियामुळे न्यूमोनिया होतो, त्यानंतर मिनिंगायटिस आणि ब्लड स्ट्रीम इन्फेक्शन्स होतात. ठीक आहे, ब्लड स्ट्रीम इन्फेक्शन होतात. पुढचा प्रश्न आहे, पित्त हे रिकाम जागा अवयवात तयार होते. तर पित्त यकृतात होतात. यकृत म्हणलं की काय, सर्वात मोठं ग्लँड कोणतं आहे? तर यकृत. यकृत हे बाईल ज्यूस सिक्रेट करतं. ओके, बाईल ज्यूस सिक्रेट करतं. त्यानंतर हेपेराइन बनवतं, युरिया बनवतं. बाईल ज्यूस कुठे स्टोअर करतात? तर गॉल ब्लॅडरमध्ये स्टोअर करतात. यकृताला ड्युअल ब्लड सप्लाय या नावाने पण ओळखलं जातं. किडनी म्हणजे फिल्टर करतं, आपल्या ब्लडमध्ये जे पण अशुद्धता आहे त्याला फिल्टर करतं आणि युरिनमध्ये याचं रूपांतर करतं. सलायव्हरी ग्लँड्स म्हणजे लाळ बनवणं. लाळीचा फायदा काय होतो? पचनासाठी फायदा होतो, स्वेलिंगसाठी, गिळण्यासाठी फायदा होतो आणि तिसरा म्हणजे दात हेल्दी राहतात. ठीक आहे, ओके मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. काही डाऊट असेल तर प्लीज कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करा. Thanks for watching. See you in next video. Jai Hind, take care.